हॅलो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत Baner जवळील Pashan Lakeच्या जवळ मंदिरात. वीकेंड होता म्हणून थोडासा ब्रेक घ्यायचा ठरवला. तर चला तर मग बघूया पुढे काय काय होतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Stay tune. आता आम्ही पोचलेलो आहोत मंदिरात. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. तर हे असं आहे मंदिर. इथे शनी मारुतीचं सुद्धा मंदिर आहे आणि पुढेच महादेवाचं मंदिर आहे. तर फर्स्ट टाईम आलो आहे, तर बघूयात कसं आहे आत मंदिर. तर ऋत्विक इथे खालीच उतरत नव्हता, घाबरत होता का काय माहिती, पण तो खाली उतरायलाच तयार नव्हता. तर नंतर मी दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर थोडंसं बसलो आणि मग त्यानंतर ऋत्विक तो कम्फर्टेबल झाला. पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि नंतर मस्त खेळत होता.
ऋत्विक, ऋत्विक,
पडशील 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 पडशील.
पडशील.
मंदिराजवळूनच दिसणारा हा PashanLake View आहे. तर खरंच खूप सुंदर आहे. चारही बाजूंनी हिरवळ आहे, शांत पाणी आणि थंड वारा आणि एकदम फ्रेश फील येतोय. आणि शहराच्या गोंगाटापासून लांब निसर्गाच्या अगदी जवळ आल्यासारखं वाटतंय. म्हणूनच आज आम्ही हा लेक व्ह्यू एक्सप्लोअर करतोय. तर चला तर बघूयात पुढे कसं वाटतंय. तर इथे खूप छान अशी हिरवळ देखील खूप छान आहे.
लेक एक्सप्लोर करून आम्ही आता घरी आलो आहेत. बाहेरचा थोडासा थकवा आहे म्हणून आज काही हेवी नाही, अगदी सिम्पल आणि इझी असा VegRice बनवते. घरात जे भाज्या आहेत त्याच वापरून मी कमी मसाल्यात आणि चवीला एकदम मस्त असा राईस बनवते. कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. तर तुम्हाला देखील कुठे जायचं असेल, घाई असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्टे ट्यून गाईज. तर फायनली इथे राईस बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता की खूप छान झालेला आहे. आता ती पेस्ट करूनच कळेल कसं झालं आहे. तर ते मस्त आम्ही आता जेवण करून घेतो आणि आजचा दिवस इथेच संपतो. निसर्गाजवळ घालवलेला वेळ आणि घरी बनवलेलं साधं जेवण, अशाच लहान गोष्टी मनाला समाधान देऊन जातात. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, फिट राहा आणि काळजी घ्या. Bye guys.